मन भरून येते. एवढा विश्वास गावकऱ्यांनी दाखविला, तो आम्ही 100% सार्थ करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातूनही जर काही चुका झाल्या असतील किंवा कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर तुम्ही खूप वयानं मोठे आहात, तुमचा अधिकार आहे आमच्यावर. चुका जरी झाल्या असतील तर त्या माफ कराव्या, मोठ्या मनानं माफ करसाल यात मला शंका नाही, कारण मला माझ्या गावावर भरपूर विश्वास आहे. आणि याच वर्षीचा विषय आहे ताई, की आम्ही युवा कार्यकर्त्यांना म्हटलं होतं की या सप्ताहाची धुरा तुम्ही तुमच्या खांद्यावर घ्या, आम्ही पाठीमागं आहोत. नवतरुण म्हणजे आम्ही काय म्हातारे झालो नाही असे, पण जे नवतरुण म्हणतो आपण, जगामध्ये भारत हा तरुण देश आहे आणि तरुणच कुठली क्रांती घडवू शकतात, ती तरुणच घडवू शकतात. त्यामुळं आम्ही सर्व कमिटीनं सर्वांना एक दोन मीटिंग झाल्या, त्यांना बोलवलं की बुवा ठीक आहे, आता थोडे कामही वाढले आमच्या मागे, त्यामुळं तुम्ही समोर राहा, आम्ही तर पाठीमागे राहणार, सगळं सहकार्य करणार, कीर्तनकार लावायला, सगळ्या याच्यासाठी. पण त्या कार्यकर्त्यांनी एक दोन मीटिंग झाले तरी कार्यकर्ते म्हणले, हे समोरचं काम तुम्हालाच करावं लागेल, तुम्ही या व्यासपीठाच्या खाली उतरू नका, खालची कामं तुम्ही आम्हाला काही सांगा, ते 100% कामं आम्ही करणार. मात्र हे कार्यक्रम तुम्ही जे सात आठ दहा जे माणसं आहात ते सर्वजण तुम्ही वर राहा आणि नियोजन तुम्ही करा, बाकी कामं आम्ही करतो. खरंच ताई मी सांगतो, स्वयंपाकाकडलं आम्हाला काही सुद्धा माहित नाही, कुठून भांडे आणले, काय आणलं, किराणावाले किराणा, ते ज्येष्ठ मंडळी आहेत ते बघून घेतात आणि युवा कार्यकर्ते त्यांना सहकार्य करतात. तर असं हे एवढं प्रेम पाहून खरंच कार्यकर्त्याला अभिमान वाटतो आणि मन सुद्धा भरून येते. एवढं प्रेम करणारं मला वाटत नाही आपल्या जवळपासच्या खेड्यामध्ये असा सप्ताह, सर्व धर्म समभाव एका धर्म मंडपाखाली आपण उत्साहानं, एवढं नुसतं पट्टी देऊन मोकळे नाही, तर आमचे मुस्लिम बांधव, लिंगायत समाज, माळी समाज, बौद्ध समाज, भरपूर ज्या आपल्या गावात जेवढा समाज आहे तेवढा या मंडपामध्ये. हे खरं शिरडचं वैशिष्ट्य आहे. विविधतेतून एकता, विविधतेतून एकता कशाला म्हणतात हे शिरडमध्ये अनुभवायला मिळालं आणि सर्वांना पाहायला सुद्धा मिळालं. तसं बोलायला गेलं तर मी काय कुठला वक्ता नाही आणि कधी बोललो सुद्धा नाही. या धर्ममंडपात कोणी ते देणगी सांगायला कोणी तयार होईना म्हणून असा बोलत बोलत थोडं आहे वेडू वाकुडे काय ना, कारण काही चुकलं तरी आपली मायबाप मंडळी समोर आहे, त्याच्यामुळं असा काही विषय नाही. आणि कुठला म्हणजे भाषण करणारा सुद्धा मी नाही, त्यामुळं काही चुकलं असेल तरी माफ करा. यावर्षी खरंच ताई भरपूर गुणीजन मंडळी सुद्धा आली, त्यांचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद, आभार व्यक्त करतो. आणि भागवत संचाचे सुद्धा मंडळी अतिशय शांत आणि त्यांनी त्यांच्या जवळ जी कला आहे ते 7 दिवस आमच्या समोर सादर केली, त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि या 7 दिवसामध्ये ज्या ज्या बांधवांनी, आता आपले काय आभार मानायचे नाहीत, आपल्याला धन्यवाद द्यावे लागतील, कारण कार्यक्रमच आपला आहे. आपल्या माणसाचे आभार मानायचे नसतात, धन्यवाद हे एक शब्द आहे. त्यामुळे मी सर्व गावकऱ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानतो आणि कळत नकळत काही चुका झाल्या असतील त्या आपण मोठ्या मनानं माफ करावं आणि चुका झालेल्या आम्हाला सांगाव्या, कारण समोर ती चूक होणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ. आणि युवकांना एक आव्हान करतो, खरंच पुढच्या वर्षी तुम्ही 100% तुम्ही समोर व्हा, आम्ही तुमच्या सोबतच राहणार, असं काही हे नाही, पण युवकांचा सहभाग झाला तर आणखी काही नवीन तुम्ही देऊ शकता. आता आम्ही आमच्या परीनं नवीन नवीन कीर्तनकार जसं जमत तसे त्या पद्धतीनं आणतो, सादर करतो. पण 9 वर्षात गावातील एकाही माणसानं आम्हाला शब्द विचारला नाही की तुम्ही हे काय लावलं, ते काय लावलं. हे खरा मोठेपणा आहे, त्यासाठी मन भरून येते. 9 वर्ष आपण सरपंच 5 वर्षासाठी देतो, आमदार 5 वर्षासाठी, खासदार 5 वर्षासाठी, पंतप्रधान 5 वर्षासाठी, नवे नवे राष्ट्रपती 5 वर्षासाठी, आणि तुम्ही 9-9 वर्ष, 10 वर्ष सुद्धा तेच कार्यकर्ते. किती मोठेपणाची बाब आहे, पण तरी कार्यकर्ते समोर या. अशा कार्यक्रमात तुमचा फार मोठा सहभाग आमच्यासाठी महत्वाचा आहे. त्यामुळं एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.